सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी स्तोत्रसंहिता 116वा अध्याय आणि दुसरं वचन या ठिकाणी आपण वाचूया. त्याने आपला कान माझ्याकडे लाविला आहे, म्हणून मी जन्मभर त्याचा धावा करीन. वाचलेलं वचन देवबाप आशीर्वादित करो आणि या वचनाच्या द्वारे देवबाप तुम्हाला आशीर्वाद देव ही मी देवाच्या चरणी प्रार्थना करत आहे. या वचनामध्ये परमेश्वर आमचा ऐकतो व आमच्या बोलण्याकडे कान लावतो, कारण ज्याने कान घडविला तो ऐकणार नाही का? ज्याने डोळा घडविला तो पाहणार नाही का? परमेश्वर आमचं ऐकतो, पाहतो आणि आम्हाला तो उत्तर देखील देतो. म्हणून आपण परमेश्वराचं आभार मानलं पाहिजे आणि त्या परमेश्वराची स्तुती करीत राहिलं पाहिजे. कारण दावीद राजाला परमेश्वराने मृत्यूच्या बंधनातून, त्या यातनेतून, त्या त्रासातून, त्या क्लेशातून, त्या दुःखातून परमेश्वरानं त्याला सोडवलेलं आहे. त्याची प्रार्थना परमेश्वरानं कान देऊन ऐकलेली आहे आणि दाविदाला या ठिकाणी परमेश्वराचा चांगला अनुभव आलेला आहे. आणि म्हणून आपण देखील आपल्या जीवात जीव असेपर्यंत आपण परमेश्वराचा धावा करूया, परमेश्वराला हाक मारूया, प्रार्थना करूया, विनंती करूया आणि आपलं जे मन आहे, आपलं अंतःकरण आहे ते ते परमेश्वरासमोर मोकळं करूया. आणि मग नक्कीच परमेश्वर तुमची प्रार्थना कान देऊन ऐकेल, परमेश्वर तुमच्याकडं पाहील आणि परमेश्वर तुमच्या सर्व त्रासातून, क्लेशातून, दुःखातून, वेदनेतून तुम्हाला बाहेर काढेल आणि नक्कीच परमेश्वराचा तुम्हाला चांगला अनुभव येईल. आजचं वचन देवबाप आशीर्वादित करो आणि देव तुम्हाला आशीर्वाद देवो, आरोग्य देवो, तुमच्या कुटुंबाला आशीर्वादित करो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो, योजना सिद्धीस नेहो आणि देव तुम्हाला स्वर्गातून आशीर्वाद देवो हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करत आहे. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन आशीर्वादित कर.
परमेश्वरा, आजचं वचन तुझ्या लेकरांनी ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे, तुझ्यावरती त्यांनी विश्वास ठेवलेला आहे. तो त्यांच्या जीवनातील सर्व दुःख, यातना, त्रास, क्लेश, दुःख काढून टाक प्रभू. तू त्यांना आशीर्वाद दे. परमेश्वरा, तू त्यांचं ऐकत आहेस, तू त्यांच्याकडे पाहत आहेस, याचा अनुभव प्रभू तू त्यांना येऊ दे. आणि परमेश्वरा, त्यांच्या जीवनामध्ये तू साक्ष घडव. स्वर्गातून या लेकरांना आशीर्वाद दे, त्यांचं काम आशीर्वादित कर, येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांची प्रगती उन्नती कर. आणि रोज ते देवाचं वचन ऐकत असताना, पाहत असताना प्रत्येक दिवशी बापा तो त्यांना आशीर्वाद दे, आशीर्वादाचा अनुभव दे आणि त्यांच्या जीवनामध्ये तू अद्भुत चिन्ह चमत्कार कर. देवा, त्यांच्या पूर्ण कुटुंबाला तू आशीर्वादित कर, सर्वांचं तारण कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तो बापा एक आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही माझ्याकडे पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना विनंती करेन आणि माझा जिवंत देव स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल आणि तुमच्या जीवनामध्ये साक्ष घडेल. आणि माझ्या या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे प्रत्येक दिवशी तुम्हाला रोज वेगवेगळा व्हिडिओ पाहायला मिळेल, देवाचं वचन पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल. आणि देवाचं वचन ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे रोज देव तुम्हाला आशीर्वादित करेल. आमेन.